नवरा दारू पितो म्हणून बायको भांडण करत्या आणि बायको भांडण करत्या म्हणून नवरा दारू पितोय. आता तुम्हीच सांगा, हे भांडण कसं मिटवायचं?
तू माझ्या मनात राहू शकतेस का?
नाही.
का?
ए बाबा, जा की तिकडं, माझं स्वतःचं घर आहे.
अरे काय टुपू, तुझं लग्न झालं म्हण?
नाही हो दादा, माझ्या भावात झाले.
मी तेच विचार करायला लागतो, तुला पोरगी कोण दिला असेल?
अहो, काय बायका आहेत, स्वतःच्या नवऱ्याला 2 करोड मध्ये विकतात.
अगं, आत्ताचा जमानाच तसा आहे.
हो ना, मी जर असते ना 10 करोड पेक्षा कमी नसते घेतले.
ऐक की सुने, लग्न झालेली स्त्री सगळ्यात जास्त लक्ष कोणाकडे देते, मुलांकडं का मोबाईलकडं?
नवऱ्याकडं.